Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
उदयनवाडी वाचनालयातर्फे गुणवंत नारी रत्नांचा सत्कार संपन्न. महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय उदनवाडी यांच्या वतीनं विविध क्षेत्रात सुयश संपादन केलेल्या उदनवाडी गावातील चार नारी रत्नांचा सहपालक सत्कार करून सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी वाचनालयात करण्यात आला. अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष माजी प्राचार्य विठ्ठलराव हणमंत वलेकर हे होते. कुमारी रवीना घनश्याम गाडे हिला शिवाजी विद्यापीठात कोल्हापूर इथं रसायनशास्त्र विषयासाठी PhDला प्रवेश मिळाला. डॉक्टर पूजा बाळू शेळके हिनं MD entrance परीक्षेत देशात सातवा क्रमांक व महाराष्ट्रात पहिला क्रमांक मिळवला. किरण विश्वास केंगार हिची पवित्र पोर्टलद्वारे पदवीधर शिक्षिका म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात निवड झाली. वत्सला नेताजी वलेकर हिची भारतीय डाक विभागात सांगली जिल्ह्यात निवड झाली आहे. वरील चारही सत्कार मूर्ती नारींचा वाचनालयाच्या वतीनं सहपालक सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सत्कार मूर्ती किरण केंगार, रवीना गाडे, डॉक्टर पूजा शेळके, वत्सला वलेकर यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी विश्वास केंगार, मनोहर बंदवडे, भीमराव वलेकर, प्राध्यापक मुकुंद वलेकर यांनी मनोगत व्यक्त केली. अध्यक्षीय मार्गदर्शनात माजी प्राचार्य विठ्ठल वलेकर यांनी गुणवंत नारीरत्नांच्या यशाचे कौतुक करून त्यांच्या पालकांना धन्यवाद दिले. या नारीरत्नांनी त्यांचा व उदनवाडी गावचा नावलौकिक केल्याबद्दल आनंद व्यक्त केला. यापुढेही त्यांनी असेच सुयश मिळवावे अशा शुभेच्छा दिल्या. प्रारंभी प्राध्यापक मुकुंद वलेकर यांनी प्रास्ताविक केले. ज्ञानाई सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सत्कार मूर्ती व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिगंबर पांढरे यांनी केले, तर ग्रंथपाल विजय वलेकर यांनी आभार मानले. कार्यक्रमास उदनवाडीतील ग्रामस्थ, महिला व वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.